नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पति मन्यतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरद कामरूपिणी विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD, संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi, Shri Vimal publishers private limited. प्रकरण 33वे प्रकार पहिला, प्रयत्नवाद आणि प्रारब्धवाद, पान क्रमांक 115. पुष्कळ वेळा मनुष्य फार प्रयत्न करतो आणि आपल्या प्रयत्नांना यश यावे म्हणून ईश्वराची उपासनाही चालू असते. असे असूनही कधीकधी त्याला यश येताना दिसत नाही. असे होण्यास पुढील कारणे संभवतात. अनेक दुसऱ्या कारणांपैकी काळ अनुकूल असणे किंवा अनुकूल काळ येईपर्यंत वाट पाहण्याची तयारी असणे अथवा अंगीकारलेल्या कार्याच्या फळासाठी काही काळ वाट पाहणे आवश्यक असते. सारांश, काळ हा फार महत्त्वाचा आहे. जसे आधुनिक मराठी कवितेला नवीन वळण लावणारे केशवसुत नावाचे कवी जेव्हा पहिल्याने कविता लिहू लागले तेव्हा ती त्यांची कविता चांगली असून देखील लोकांच्याकडून दुर्लक्षिली गेली. प्रशंसा होणे लांबच, परंतु साधी प्रसिद्धी देखील तिला मिळू शकत नसे. परंतु कालांतराने लोकांच्या लक्षात आले की आधुनिक मराठी कवितेला नवे स्वतंत्र आणि जोरकस वळण लावणारे जर कोणी कवी असतील तर ते कृष्णाजी केशव दामले अर्थात केशवसुतच होत. अर्थात काही काळ गेल्यानंतर त्यांना आधुनिक मराठी कवितेचे जनक म्हणू लागले. एखादा मनुष्य विद्वान आहे, त्याच्या विद्वत्तेबद्दल शंका नसते, परंतु जोपर्यंत त्याच्या विद्येची झलक लोकांना कळत नाही तोपर्यंत लोक त्याला विद्वान समजास तयार नसतात. आपणापाशी एखादा गुण असला तर तो गुण मोलाचा आहे हे जोपर्यंत लोकांच्या लक्षात येत नाही तोपर्यंत वाट पाहावी लागते आणि असे होण्यास काही काळ जावा लागतो. जसा एक प्रामाणिक मनुष्य एका गावातून दुसऱ्या गावी जाण्यास राहावयास गेला, तो जरी सज्जन प्रामाणिक असला तरी लोकांचा त्याच्यावर एकदम विश्वास बसणार नाही. लोक त्याच्याकडे संशयदृष्टीनेच पाहतात, ते त्याला सज्जन समजण्यास तयार नसतात. लोकांच्या परीक्षेने लोक त्याला प्रामाणिक सज्जन ठरवतील व तोपर्यंत काही काळ जावा लागेल. त्याचप्रमाणे आपल्याजवळ जर काही गुण असतील तर त्या गुणांना लोकांच्याकडून मान्यता मिळवण्यासाठी काही काळ जावा लागतो. उदाहरणार्थ, एखाद्या डॉक्टरला त्याची औषधी योजना व निदान अचूक असते यासंबंधी लोकांच्याकडून मान्यता मिळण्यास बराच काळ जावा लागतो. तसेच इंजिनियरची परीक्षा पहिल्या श्रेणीत पास झालेला एक गृहस्थ आहे. तो एका मॅनेजरकडे नोकरी मागवायस गेला तर त्याला उत्तर मिळेल की तुम्हास कामाचा काही अनुभव नाही, तेव्हा तूर्त जागा नाही. तो अगदी प्रथम श्रेणीत पास झाला असला तरी त्याचे ज्ञान कमी आहे असे म्हणता येणार नाही. त्याचे प्रयत्नही बरोबर असतात, तरी लोकांना त्याच्या ज्ञानाबद्दल विश्वास बसण्यासाठी अनुभवाची आवश्यकता असते.
म्हणून नव्या कामावर नेमणाऱ्या मालकांचे वरील प्रकारचे उत्तर देणे योग्यच ठरते. अर्थात काही काळ जावा लागतो हे विधान बरोबर आहे. तसेच आपण ज्ञानी आहोत काय हे जग दुसऱ्याकडून पाहते. आपले ज्ञान स्वतःच्या अनुभवाने पाहण्याची शक्ती लोकात नसल्याने आपणा संबंधीचा निर्णय ते जगाकडून ठरवितात. जसे एक गायक एका घरी जाऊन माझे गायन करा असे म्हणतो, ताबडतोब त्याला घरमालक विचारतो की तुमच्या गाण्याच्या बैठकी कुठे कुठे झाल्या, तसे तेथील गाण्यासंबंधी काय मत आहे, आणि तो दुसऱ्याजवळ गाण्यासंबंधी चौकशी करतो. म्हणजे आपणा स्वतःजवळचे ज्ञान स्वतःच्या अनुभवाने पाहण्याची शक्ती लोकात नसल्याने इतर लोक त्यास कधी कसे काय म्हणतात यावरून ते आपला निर्णय ठरवितात. साधा सिनेमा पाहावायचा असल्यास कसा काय आहे हो सिनेमा असे जनमत घेऊन लोक त्यासंबंधी निर्णय घेऊन मग सिनेमाला जातात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जगत प्रारब्ध आहे. पुष्कळ वेळा आपण ज्या जगात जगतो वागतो त्या जगाच्या एकंदर घटनेचे परिणाम आपल्यावर होत असतात. जगत प्रारब्धाची लाठी फार मोठी होय, तेथे वैयक्तिक प्रारब्ध प्रयत्न कमी पडतात. जसे हल्ली मंदीची लाट असल्याकारणाने सर्वत्र व्यापाऱ्यांना नुकसान सोसावे लागते. या सर्व व्यापाऱ्यात सर्वांचेच प्रारब्ध उलटे असते. अगर सर्वांनाच 12वा अगर 8वा गुरु असतो असे नाही. जगत प्रारब्धामुळे सर्वांनाच त्याचे परिणाम भोगावे लागतात. तेथे वैयक्तिक प्रयत्न उपासना कमी पडते. यश नेण्यास आणखी एक तिसरे कारण संभवते, ते म्हणजे ईश्वरी इच्छा किंवा दैवी कोप होय. कालोस्मी लोय क्षयकृत प्रवृद्धो. ईश्वरी कृपेने ईश्वरी इच्छेने काळ एकदम नाहीसे करण्यात येतो, तेव्हा हे वैयक्तिक प्रारब्धाचा तेथे दोषही नसतो. तेव्हा वैयक्तिक प्रारब्ध उपयोगी पडत नाही. जसे भूकंप, ज्वालामुखी, अतिवृष्टी, महापूर इत्यादींमध्ये सर्वनाश होतो, तेथे माणसाचा काही दोष असत नाही किंवा तेथे माणसाने आपल्या प्रयत्नातून अडचण निर्माण केली आहे असे नसून तो ईश्वरी कोप होय. पाकिस्तान हिंदुस्थान असे दोन भाग झाले. पाकिस्तानातील हिंदूंना स्थलांतर करावे लागले, त्यांच्यावर अनेक संकटे आली, हाही ईश्वरी कोपच होय. अशावेळी उपासनेला ईश्वरी इच्छा अगर जगतप्रारब्ध यांचा बाध असल्याने ती फलद्रूप दिसत नाही. आणखी एक चौथे कारण असे संभवते की जुने लोकमत पुसून नवीन निर्माण होण्यासाठी काही काळ जावा लागतोच, पण त्याबरोबर माणसास तपही करावे लागते. एकदा केलेल्या गोष्टीवरून लोक विश्वास ठेवीत नाहीत तर लोक पूर्वीची वागणूक लक्षात आणतात, तेव्हा त्यांचे जुने मत पुसून नवीन मत होईपर्यंत आपला गुण सांभाळीत राहणे यास तप म्हणतात. उदाहरणार्थ एखाद्या उनाडक्या करणाऱ्याला पटले की उनाडकी ही वाईट आहे, त्याप्रमाणे त्याने ती सोडली, तो चांगला वागू लागला, तरी लोकांचा त्याच्यावर एकदम विश्वास बसणार नाही. लोक त्याची पूर्वीची वागणूक लक्षात आणतात आणि बराचसा काळ गेल्यानंतर त्याच्यात सुधारणा झालेली लोकांना पटल्यावर ते त्याला चांगला म्हणू लागतात. तोपर्यंत त्याला आपला गुण सांभाळला पाहिजे. अगर एक संतापी मनुष्य आहे, संताप हा वाईट आहे त्याला पटते, त्याने लागलीच आपला संतापी स्वभाव सोडून दिला. 2-4 दिवसात तो बायकोला म्हणू लागला की हे बघ, मी आता संतापने सोडून दिले, 4 दिवस मी कसा शांत होतो ते.
तरी पण तिला त्याचे म्हणणे पटणार नाही. 2-3 वर्षे चांगला अनुभव घेऊन जर त्याने आपला स्वभाव शांत स्वभाव टिकून धरला तरच ती कबूल करेल की खरेच आता शांत स्वभावाचे झालात. म्हणजे जुने लोकमत पुसून नवीन निर्माण होण्यास कालावधी जावा लागतो, तप करावा लागतो. आपला गुण पटण्यास जनलहर ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण जग आपल्या लहरीप्रमाणे निर्णय देते. एखाद्या सत्पुरुषाने म्हटलं की मी देव पाहिला आहे, अशा वेळी लोक म्हणतात की ज्याने देव पाहिला असेल तो मी देव पाहिला असे कधीच म्हणत नाही. त्याच्या वचनावर विश्वास ठेवण्याची लोकांची लहर नसते. उलट पक्षी तो सत्पुरुष मी देव पाहिला नाही असे सांगत असताही लोकांचा पक्का ग्रह झालेला असतो की यांनी देव खास पाहिला आहे, ही जनलहर होय. एक काळ असा होता की लोक वैदिक ब्राह्मणाला मान देत नसत. हल्ली भिक्षुकालाही मान राहिला नाही, ही जनलहरच होय. काही वर्षापूर्वी पिवळा रंग लोकप्रिय झाला. पिवळ्या साड्या, शालू वगैरेंसाठी उडी पडे. हल्ली पिवळ्या साड्या वापरीत नाही, ही जनलहर होय. आपला चांगुलपणा हा गुण लोकांच्या लक्षात येईपर्यंत थांबले पाहिजे, तेथे स्वतःची घाई उपयोगी नाही. एखाद्या स्त्रीबद्दल तिच्या पतीचे मन कलुषित झाले आणि तिने आपल्या चांगल्या वर्तणुकीबद्दल कितीही सांगितले तरी पतीचा तिच्यावर विश्वास बसत नाही. सर्वांनी आपणास चांगले म्हणावे अशी तिची इच्छा आहे, तिची वर्तणूकही चांगली आहे आणि ती जर म्हणू लागली की मी चांगले असता यांचे मत असे का, मी काय करावे, याला उत्तर हेच आहे की पतीच्या लक्षात तिचा चांगुलपणा येईपर्यंत तिला वाट पाहावी लागेल, तेथे स्वतःची घाई उपयोगी नाही. वरील कारणांमुळे कधीकधी मनुष्य पुष्कळ प्रयत्न करतो, त्याची उपासनाही चांगली चाललेली असते, परंतु त्याच्या प्रयत्नाला यश दिसत नाही. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम. श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पति मन्यतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरद कामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD, संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi, Shri Vimal publishers private limited. प्रकरण 33वे प्रकार पहिला, प्रयत्नवाद आणि प्रारब्धवाद, पान क्रमांक 115. पुष्कळ वेळा मनुष्य फार प्रयत्न करतो आणि आपल्या प्रयत्नांना यश यावे म्हणून ईश्वराची उपासनाही चालू असते. असे असूनही कधीकधी त्याला यश येताना दिसत नाही. असे होण्यास पुढील कारणे संभवतात.
अनेक दुसऱ्या कारणांपैकी काळ अनुकूल असणे किंवा अनुकूल काळ येईपर्यंत वाट पाहण्याची तयारी असणे अथवा अंगीकारलेल्या कार्याच्या फळासाठी काही काळ वाट पाहणे आवश्यक असते. सारांश, काळ हा फार महत्त्वाचा आहे. जसे आधुनिक मराठी कवितेला नवीन वळण लावणारे केशवसुत नावाचे कवी जेव्हा पहिल्याने कविता लिहू लागले तेव्हा ती त्यांची कविता चांगली असून देखील लोकांच्याकडून दुर्लक्षिली गेली. प्रशंसा होणे लांबच, परंतु साधी प्रसिद्धी देखील तिला मिळू शकत नसे. परंतु कालांतराने लोकांच्या लक्षात आले की आधुनिक मराठी कवितेला नवे स्वतंत्र आणि जोरकस वळण लावणारे जर कोणी कवी असतील तर ते कृष्णाजी केशव दामले अर्थात केशवसुतच होत. अर्थात काही काळ गेल्यानंतर त्यांना आधुनिक मराठी कवितेचे जनक म्हणू लागले. एखादा मनुष्य विद्वान आहे, त्याच्या विद्वत्तेबद्दल शंका नसते, परंतु जोपर्यंत त्याच्या विद्येची झलक लोकांना कळत नाही तोपर्यंत लोक त्याला विद्वान समजास तयार नसतात. आपणापाशी एखादा गुण असला तर तो गुण मोलाचा आहे हे जोपर्यंत लोकांच्या लक्षात येत नाही तोपर्यंत वाट पाहावी लागते आणि असे होण्यास काही काळ जावा लागतो. जसा एक प्रामाणिक मनुष्य एका गावातून दुसऱ्या गावी जाण्यास राहावयास गेला, तो जरी सज्जन प्रामाणिक असला तरी लोकांचा त्याच्यावर एकदम विश्वास बसणार नाही. लोक त्याच्याकडे संशयदृष्टीनेच पाहतात, ते त्याला सज्जन समजण्यास तयार नसतात. लोकांच्या परीक्षेने लोक त्याला प्रामाणिक सज्जन ठरवतील व तोपर्यंत काही काळ जावा लागेल. त्याचप्रमाणे आपल्याजवळ जर काही गुण असतील तर त्या गुणांना लोकांच्याकडून मान्यता मिळवण्यासाठी काही काळ जावा लागतो. उदाहरणार्थ, एखाद्या डॉक्टरला त्याची औषधी योजना व निदान अचूक असते यासंबंधी लोकांच्याकडून मान्यता मिळण्यास बराच काळ जावा लागतो. तसेच इंजिनियरची परीक्षा पहिल्या श्रेणीत पास झालेला एक गृहस्थ आहे. तो एका मॅनेजरकडे नोकरी मागवायस गेला तर त्याला उत्तर मिळेल की तुम्हास कामाचा काही अनुभव नाही, तेव्हा तूर्त जागा नाही. तो अगदी प्रथम श्रेणीत पास झाला असला तरी त्याचे ज्ञान कमी आहे असे म्हणता येणार नाही. त्याचे प्रयत्नही बरोबर असतात, तरी लोकांना त्याच्या ज्ञानाबद्दल विश्वास बसण्यासाठी अनुभवाची आवश्यकता असते.